हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुमच्यासोबत सात महिन्याच्या वरील बाळांसाठी पौष्टिक अशी रव्याची खीर recipe शेअर करणार आहे. तर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक दीड चमचा मी तूप घातलेला आहे आणि एक दोन मोठे चमचे रवा घालून घ्यायचा. मी बारीक रवा घेतलेला आहे आणि तो चांगला खरपूस भाजून घ्यायचा. रव्याची खीर बाळांसाठी खूप हेल्दी आहे, त्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगली असते. याच्यामध्ये खूप सारे पौष्टिक घटक असतात आणि ते बाळांच्या वाढीसाठी खूप गरजेचे असतात. त्यामुळे आपण रव्याची खीर बाळांना दिलीच पाहिजे आणि ही बाळा बाळांना खाण्यासाठी पण सोपी असते, ते व्यवस्थित खाऊ शकतात, सहज खाऊ शकतात आणि त्या बाळांना ही recipe खूप आवडते, ते चांगलं आवडीने खातात, नखरे वगैरे करत नाहीत. तर नक्की तुमच्या बाळाला तुम्ही द्या आणि त्याचे फायदे तरी खूप आहेत, चमत्कारिक फायदे आहेत त्याचे. म्हणजे हृदयाच्या आरोग्यासाठी ही खीर खूप म्हणजे रव्यामध्ये असे पोषक घटक खूप असतात, तर हृदयाच्या आपल्या बाळांच्या हृदयाच्या आरोग्यासाठी चांगली असते. हृदयरोग होण्याचा धोका असतो, धोका कमी होतो याच्यामुळे. रव्यामध्ये मॅग्नेशियम असतं, पोटॅशियम असतं, फॉलिक ॲसिड, खूप सारे विटॅमिन्स असतात, तर त्याचा फायदा आपल्या बाळाला होतो. तसेच हिमोग्लोबिन जर कमी असेल बाळामध्ये, हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम रवा करतं, म्हणजे रव्याची खीर ही करते. त्यामुळे आपण त्यांच्या डाएटमध्ये रव्याची खीर इन्क्लूड केलीच पाहिजेत. त्याच्यामध्ये आयर्न असतं, गॅस रिलीज करण्यासाठी पण खूप उपयोगी ठरते. तसेच बाळांची इम्युनिटी वाढवते. म्हणजे इम्युनिटी वाढल्यामुळं काय होतं तर बाळ आजारी पडण्याचं प्रमाण खूप खूप कमी होतं. तसेच एनर्जी मिळते बाळाला जास्त याच्यामुळून. म्हणजे बाळ कसं आता जसं जसं मोठं होईल तसं त्याची ॲक्टिव्हिटी वाढत जातात आणि त्यांना एनर्जीची खूप आवश्यकता असते. आणि जर रव्याची खीर आपण दिली तर बाळाला एनर्जी मिळण्यासाठी त्याचा मदत होतो मदत होते. तसेच बाळाचं वेट गेन होतं, हेल्दी वेट गेनसाठी पण. आणि बाळाचं जास्त वेळ पोट भरलेलं राहतं, त्यामुळे बाळ बाळाचं मूड पण चांगला राहतो. त्यामुळे आपण द्यायलाच पाहिजे ही खीर.
तर रवा असा चांगला खरपूस भाजून घ्यायचा, ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तुपामध्ये मी तुपामध्ये भाजून घ्यायचा. मी गॅस मंद ठेवलेला आहे, मंद गॅसवर चांगलं भाजू द्यायचं. खूप छान होते ही खीर. आणि याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे. तुम्ही साखर अजिबात घालू नका, कारण साखर बाळांच्या हेल्थसाठी चांगली नसते, ब्रेन डेव्हलपमेंटसाठी चांगली नसते आणि बाळाला साखरेचे पदार्थ तुम्ही अजिबात देऊ नका, निदान एक वर्ष होईपर्यंत तरी. बघू शकता इथे आता आपण रवा भाजत आलेला आहे, चांगला भाजून घ्यायचा. याच्यामध्ये तुम्ही जर गुळाऐवजी बनाना मॅश करून टाकलं म्हणजे ते तेला त्याला पण गोड अशी टेस्ट असते, त्याऐवजी तुम्ही जर बनाना टाकलात तरी पण चालेल किंवा ॲपल प्युरी करून टाकली तरीही चालेल. जर बाळ एक व म्हणजे नऊ महिन्याच्या वरती असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचं पावडर पण टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे ब्राऊन कलर आलेला आहे रव्याला, रवा आपला भाजलेला आहे चांगला. तर आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. मी दोन मोठे चमचे रवा घेतला होता, तर त्याच्यामध्ये एक ग्लासभर मी गरम पाणी टाकलेलं आहे. ते व्यवस्थित हलवून घ्यायचं, शिजू द्यायचं चांगलं. त्याच्यामध्ये मी थोडासा गूळ टाकणार आहे, जास्त नाही, जास्त पण गोड करायची नाही, एक चांगली टेस्ट येऊ दे म्हणून आपण गूळ टाकायचा आहे. तर मी थोडे दोन छोटे खडे टाकणार आहे गुळाचे. गोडचं प्रमाण पण थोडंसं ठेवायचं, जास्त टाकायचं नाही. तर मी इथे आता दोन छोटे खडे टाकणार आहे गुळाचे, बघू शकता. आणि मग चांगलं ते शिजू द्यायचं. झटपट तयार होते ही खीर. जर तुम्ही रवा एकदम भाजून ठेवला तरीही चालेल, तुपामध्ये फ्रीजला ठेवला किंवा तसाही ठेवला तरी तो राहतो, म्हणजे त्याच्यामधले दोन चमचे आपण रेग्युलरली घेतले तरी पण चालतात. त्यामुळे एकदम रवा भाजून ठेवला तरीही चालेल, पण जास्त दिवसासाठी ठेवू नका. तर इथं आता शिजत आहे खीर, बघू शकता तुम्ही. तर मी इथे चिमूटभर वेलदोड्याचं पूड टाकलेली आहे, म्हणजे त्यामुळे पण चांगली टेस्ट येते, चांगला वास येतो आणि बाळाला खायला पण इंटरेस्ट वाटतो वेलचीचा फ्लेवर आल्यामुळे.
आता ही आपली तयार होत आहे. थोडीशी शिजू देऊया आपण. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. अजून गूळ वितळायचा आहे आणि थोडीशी शि लगेच शिजते ही. आपण रवा भाजल्यामुळं पटकन शिजून येते. ढवळत राहायचं व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता थोडं पाणी आटलेलं आहे आणि शिजलेली आहे आपली आणि तयार झालेली आहे रव्याची खीर. तर याच्यामध्ये नंतर मी दूध टाकणार आहे वरून बाळाला खायला देताना. दुधाचा पण आपण जास्त वापर करू नये, म्हणजे जर एक वर्षाच्या वरती बाळ असेल तर दुधाचा अतिरेक करू नये असे डॉक्टर सांगतात. जास्तीत जास्त त्याला फॅमिली फूडवरच आणायचं. तर मी इथे काढून घेतलेली आहे आणि याच्यावरती वरून मी दूध टाकत आहे थोडंसं आणि मग तयार झालेली आहे पौष्टिक अशी रव्याची खीर. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल तर मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.